गुन्हेगारांनो, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. भोकरदन पोलीस स्टेशनच्या निरीक्षकाचा सध्याचा कारवाईचा पॅटर्न ठरतोय प्रभावी. भोकरदन पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक पी आय किरण बिडवे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे यांच्या पथकाच्या कारवाईचा जो पॅटर्न तो मोठा प्रभावी ठरत असून त्यामध्ये सकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान अवैधरित्या कोंबून नेताना पंधरा जनावरे पकडली. यामुळे कुठेतरी दिवसेंदिवस बैल चोरीच्या घटनेत वाढ होती, त्याला कुठेतरी वचक बसला असून ते होत नाहीये. त्यानंतर सायंकाळी सहाच्या सुमारास पोलीस निरीक्षक बिडवे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे यांच्या पथकाने म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल संदीप भुतेकर, किशोर मोरे, सुरेश ढोरमारे यांनी लिंगेवाडी शिवारात अवैध वाळू वाहतूक करणारे दोन ट्रॅक्टर पकडून त्यांना मुद्देमालसह पोलीस ठाण्याला आणून दोन इसामावर कारवाई करण्यात आली. यामुळे वाळू माफियांचे मोठ्या प्रमाणात धाबे दणदणले असून हा पॅटर्न मोठा प्रभावी ठरला असून ही कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपाने, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे व पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य, पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप भुतेकर, किशोर मोरे, सुरेश ढोरमारे, शिवाजी दुधे, शरद शिंदे, नंदकिशोर दांडगे, पोलीस ठाणे भोकरदन अशांनी केली आहे.